मृत्यूनंतर पत्नीला माझा चेहरा दाखवू नका, व्हॉट्सअॅपवर स्टेटस ठेवत तलाठ्यानं संपवलं जीवन. ध्यप्रदेशात मुस्कान रस्तोगी नावाच्या एका महिलेनं आपल्या पतीची हत्या करून त्याचे तुकडे ड्रममध्ये भरले आणि त्यानंतर आपल्या प्रियकरासोबत पिकनिकला गेली. या घटनेनंतर देशभरात खळबळ उडाली होती. दरम्यान अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीनं स्टेटस ठेवत आपलं आयुष्य संपवलं. धक्कादायक बाब म्हणजे पतीनं आपल्या सुसाईड नोटमध्ये मृत्यूनंतर पत्नीला आपला चेहरा दाखवू नका अशी शेवटची इच्छा व्यक्त केली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयाअंतर्गत कार्यरत तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. व्हॉट्सअॅपवर स्टेटस ठेवून तेल्हारा येथील एम I D सीमध्ये त्यांनी गळफास घेतल्याची माहिती आहे. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये नमूद केलंय. पत्नीकडून आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये केला आहे. एकेकाळी आपल्या पत्नीसाठी कविता लिहिणाऱ्या शिलानंद यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यांनी स्टेटसमध्ये नेमकं काय लिहिलंय? पत्नीच्या भावाला शेतीसाठी पैसे हवेत यासाठी शिलानंद यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढलं होतं. मात्र प्रत्यक्षात पत्नीच्या भावानं हे हप्ते फेडण्यास नकार दिला. त्यामुळे पतीला दर महिना व्याजासह याचे पैसे द्यावे लागत आहेत. याशिवाय पत्नीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचं त्यांनी सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. पत्नी अश्लील शिवीगाळ करते, गेल्या पाच दिवसापासून मी जेवण केलं नसल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलंय. माझ्या मृत्यूनंतर कुणीही माझा चेहरा पाहिला तरी चालेल, पण पत्नीला दाखवू नका. मृत्यूपूर्वी त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती मुलांच्या नावावर केली आहे असं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे. अशाच बातम्यांसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.